अतिसार थांबवा मोहिमेमध्ये प्रत्येक गावात शाश्वत स्वच्छता आणि पिण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा करणे यांसारख्या प्रतिबंधात्मक उपाययोजनेबरोबर जिल्ह्यातील ग्रामस्थांमध्ये जनजागृतीही महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी केले. अतिसार थांबवा मोहीम म्हणजे स्टॉप डायरिया अंतर्गत आज समाज कल्याण केंद्र, रंगभवन, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव बोलत होते. यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता सुनील कटकधोंड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन शेगर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुप्रिया शिंदे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, कनिष्ठ भूवैज्ञानिक निंबाळकर, प्रायमूव्हचे समन्वयक डॉक्टर AC Mujawar, सहाय्यक गटविकास अधिकारी सावंत, जिल्हा कक्षमधील कनिष्ठ प्रशासन अधिकारी सचिन सोनकांबळे, माध्यम विस्तार अधिकारी धनंजय वाळा, शंकर बंडगर, सचिन सोनवणे, दीपाली भट्टे, महादेव शिंदे, प्रशांत दबडे, आनंद मोची, योगेश कुंभार, RG Kanade आदी उपस्थित होते. यावेळी अतिसार थांबवा मोहीम अभियानांतर्गत जनजागृती करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या पोस्टर आणि माहिती पत्रकाचे प्रकाशन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर AC Mujawar यांनी अतिसार हा जलजन्य आजार आहे, त्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक गावातील पिण्याच्या पाण्याचे स्रोत नियमितपणे स्वच्छ ठेवणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी दोन रंग स्वच्छतेचे या शाश्वत स्वच्छतेबाबतच्या अभियानाविषयी, पाणी गुणवत्ता सल्लागार दीपाली वट्टे, शंकर बंडकर यांनी अतिसार थांबवा मोहिमेविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन महादेव शिंदे यांनी केले, तर आभार सचिन सोनवणे यांनी मानले. सदर कार्यशाळेस ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी आरोग्य, उपविभागीय पाणी गुणवत्ता सल्लागार, गट समन्वयक, समूह समन्वयक व प्रयोगशाळा तंत्रज्ञ आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.